सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका कांचन साळुंखे आक्रमक झाल्या असून साताऱ्यात सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते न झाल्यास सातारकर उपोषण करणार आहेत. सातारा जिल्हा पालकमंत्रीपदाचा निर्णय बदलावा आणि राजघराण्याचा सन्मान ठेवून सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना द्यावे, असे कांचन साळुंखे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे.
अ, सातारा जिल्ह्याचं जे पालकमंत्रीपद अ, जे अ, सरकारनं दिलेलं आहे त्याचा साताऱ्यातील जनतेला ते मान्य नाही आणि साताऱ्यातील सर्वात जास्त अ, सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आमदार हे भाजपाचे निवडून आलेले आहेत आणि तो जर निकष असेल तर सातारामध्ये सुद्धा त्या निकषाप्रमाणे आदरणीय श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनाच पालकमंत्रीपद मिळावं असा सगळ्या जनतेतून अ, उठाव होत आहे आणि सगळ्यांचं मागणी तेच आहे की आदरणीय अ, मुख्यमंत्री साहेबांनी तसा निर्णय घ्यावा. जसं आत्ता अ, जे आम्हाला अ, माहिती पडतंय किंवा न्यूजद्वारे जे कळतंय की अ, रायगड आणि नाशिकचे पालकमंत्रीच्या पदाला स्थगिती मिळाली आणि तशा पद्धतीनं इथं साताऱ्याच्या सुद्धा दिलेल्या अ, जे काही म, पद आहे त्या त्या पदाला स्थगिती म, देऊन आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले साहेबांना इथे अ, सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यावं, सन्मानानं द्यावं आणि साताऱ्याच्या राजधानीचा अ, सन्मान सरकारनं राखावा अशी आमची रास्त भूमिका ही मांडण्यासाठी आम्ही इथं आहोत. शाहू फुले आंबेडकर यशवंत विचारांचा हा सातारा जिल्हा आहे आणि या सातारा जिल्ह्याला खूप ऐतिहासिक अ, वारसा लाभलेला आहे. या याच्या सातारा जिल्ह्याचे अनेक पालकमंत्री होऊन गेलेले आहेत. जसे की मी बघितलेले जे पालकमंत्री आहेत त्याच्यामध्ये कैलासवासी भाऊसाहेब महाराज आहे, अ, अ, साहेब आहेत, त्याचबरोबर विलास अ, काका पाटील उंडाळकर साहेब आहेत, त्याचबरोबर अ, दिलीप वळसे पाटील त्यांनाही मी बघितले पालकमंत्री असताना, अजितदादांनाही बघितलेलं आहे. त्यांच्या कामाचा जो म, ठसा वेगळ्या पद्धतीचा होता, ते कधीही साताऱ्याच्या जिल्ह्यावर तालुक्यावरती कधीही दबाव तंत्र वापरून त्यांनी पालकमंत्री पदाचा गैरवापर त्यांनी कधी केलेला नाही. तर अशा पद्धतीनं सातारा जिल्ह्याचा पालकमंत्रीही तशा पद्धतीचाच त्या विचारांचा वारसा घेऊन असलेला व्हावा अशी आमची रास्त भूमिका आहे. त्याच्यामध्ये आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसलेंनाच अ, साताऱ्याचे पालकमंत्री पद मिळावं, अन्यथा येणाऱ्या होऊ घातलेल्या ज्या म, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कार्यकर्ते बाबांचे कमळ हातात घ्यायला सुद्धा आम्ही ग-, घेणार नाही, आमचा नकार असेल अशी भूमिका आम्ही नेत्यांच्याकडे आम्ही मांडणार आहे. कारण का तर हा एक प्रकारे तसा पालकमंत्री पदाच्या संदर्भात अन्यायच होतोय, ह्यातला कुठंतरी वाचा फोडावी म्हणून त्यांनी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. उद्या आम्हाला उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागू नाही, त्याच्या अगोदरच भाजपाने पक्षांनी पण आणि आदरणीय देवाभाऊनी पण याचा आमच्या सातारा वासियांचा, साताऱ्यातल्या कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा भावनांचा आदर राखून शनी आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसलेंनाच साताऱ्याचं पालकमंत्रीपद द्यावं अशी आमची भूमिका आहे आणि ह्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत.
आता शंभूराज देसाई पालकमंत्री आहेत. गेल्या अडीच वर्षांमध्ये त्यांचे जे पालकमंत्रीचा कार्यकाळ आहे त्या कार्यकाळात तुम्हाला वाटत नाही का त्यांनी चांगले काम वगैरे केले, त्यांना हे पुढच्या पाच वर्ष पालकमंत्री असावं?
माझं कोणी काम केलंय आणि कोणी नाही केलं ह्याचा ह्याचा अवलोकन मला करायचं करायचं नाहीये,
सातारा जिल्ह्याचं तुमचं काम नाही, जिल्ह्याचं काम त्यांनी केलंय, त्यात तुम्ही सॅटिस्फाय नाही, त्याच्यामुळे तुम्ही शिवेंद्रराजेंना
पण मी एवढं सांगू शकते, मी आमच्या नेत्यांच्या बद्दल एवढं सांगू शकते की छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसलेंना जर पालकमंत्रीपद दिलं तर साताऱ्याचा सर्वांगीण विकास, सर्वांगीण चौफेर विकास अगदी गलत जलद गतीनं होऊ शकतो एवढा आम्हाला आत्मविश्वास आहे आणि सर्व जनतेलाच आत्मविश्वास आहे.
म्हणजे शंभूराज देसाईंच्या कार्यपद्धतीवर थोडक्यात तुमचा विश्वास नाही असं म्हणायचं तुम्हाला?
त्यामुळं मी मी सांगितलं काय की आमच्या नेत्यांवरती आमचा विश्वास आहे, कोणाच्या कार्यपद्धतीवरती आमचा आम्हाला त्याच्याबद्दल बोलायची गरज नाही. फक्त आम्हाला आमच्या नेत्यांच्या कार्य कार्यप्रणालीवरती विश्वास आहे, त्यांच्या कामावरती विश्वास आहे आणि सगळ्या जिल्ह्यातील युती शासनातल्या जेवढे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, जनता आहे, त्यांना बरोबर घेऊन ते काम करतील ह्याचा आम्हाला दृढ विश्वास आहे. त्यामुळं साताऱ्याचा जर विश सर्वांगीण विकास, चौफेर विकास जर चांगल्या पद्धतीनं अजून वेगानं व्हायचा असेल तर शिवेंद्रराजेंच्या शिवाय पर्याय नाही. पालकमंत्री पद दिलं तर ह्या सगळ्या गोष्टी अजून चांगल्या पद्धतीनं होऊ शकतात असा आम्हाला त्यांच्याबद्दलचा विश्वास आहे. म्हणून ही आम्ही आताच हे एक पहिल्यांदा उठाव आहे, परंतु ही नाराजगी आता तुम्ही बघताय, साताऱ्याला पालकमंत्रीपद मिळाले पण साताऱ्यात कुठेही मीडियाच्या द्वारे, सोशल मीडियाद्वारे किंवा फ्लेक्सद्वारे तुम्ही सगळं अख्खा सातारा भरला असता आतापर्यंत, बरोबर ना? म्हणजे ह्याचं कुठंतरी हे नाहीच झालेलं, म्हणजे लोकांना ते पसंत नाही असं ह्यातनं एक हे येतंय, म्हणजे न कळत मेसेज असा आलेला आहे की आताचे जे पालकमंत्री जे पद दिलेलं आहे हे जनतेला मान्य नाही. त्याच्यासाठी मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊनी याचा आमच्या भावनांचा विचार करावा आणि पालकमंत्री पदाला तात्काळ स्थगिती देऊन नवीन पालकमंत्री म्हणून आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची नियुक्ती करावी असं या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो.
उपोषणाचं काय बोलला होता तुम्ही आता?
उपोषणाच्या बाबतीत असं आहे की जोपर्यंत पालकमंत्री पदाबद्दल काही निर्णय होत नाही तो प त्याच्यासाठी आम्ही पंचवीस किंवा सव्वीस तारखेला आम्ही इथं साताऱ्यामध्ये उपोषण करणार आहोत.
उपोषणाचं काय काय असेल उपोषण?
उपोषणाचा ते तुम्हाला त्या त्या वेळेला आम्ही याच्या सार आमच्या समेत सातारा जिल्ह्यात जिल्ह्यातील कार्यकर्ते तसेच सातारा तालुक्यातले कार्यकर्ते आणि बाबांच्या वरती निष्ठेनं राहणारे सगळे कार्यकर्ते बरोबर असणार आहेत.
तुमच्या तुमच्या समेत कोण
त्यांना मी भेटणारच आहे, त्यांनाही भेटणार आहे. आता हे झाल्यानंतर आम्ही भेटणारच आहोत की त्यांनीही या संदर्भात आदरणीय devendra fadanavis साहेबांना विनंती करावी आणि साताऱ्याचा पालकमंत्री पद आदरणीय नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना द्यावं. या संदर्भात आम्ही udayanraje ंनाही भेटणार आहोत, अगदी devendra fadanavis साहेबांना पण भेटणार आहोत. ते बाहेरगावी गेल्यामुळे आता भेट शांत दिसत आहेत याचाच अर्थ तुम्ही समजून जावा की हे आम्हाला मान्य नाही.
पण कोण रस्त्यावर उतरून दिसत नाहीये बाबा.
रस्त्यावर उतरल्यास म्हणजे विरोध झाला असं होत नाही ना, एक सुप्त हे विरोध पण असू शकतो. आपली विरोध करण्याची
रायगड आणि नाशिककडे बघायचं झालं तर रस्त्यावरती टायरे पेटवले आहेत किंवा नाराजी दाखवली, आंदोलने केले.
आपली संस्कृती, आपलं आपण ज्या जिल्ह्यात राहतो ती संस्कृती वेगळी आहे जरा. आपला हा शाहू फुले आंबेडकर यशवंत विचारांचा सातारा जिल्हा आहे, त्यामुळे टायर पेटवली, गाड्या पेटवल्या, जनसामान्यांना नुकसान पोचवलं म्हणजे आपला विरोध होतोय असं माझ्या मते तर असं नाहीये. त्याला वेगळे पर्याय पण आहेत. आपला विरोध मग कशा पद्धतीने पोचवायचा त्याला वेगळे पर्याय पण आहेत.
नाही, असं म्हणतात मॅडम की विधानसभा निवडणुकीला तुम्ही आघाडी धर्म पाळला नव्हता आणि त्यामुळं त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी तुम्ही ही मागणी करताय असं पण लोकांचा आरोप आहे.
आता या संदर्भात मी तुम्हाला सांगते, वैयक्तिक काहीतरी असू शकतं, ह्या मताशी तुम्ही ठाम आहात का? तुम्हाला आणखीन सविस्तर सांगू. ज्या वेळेला मी सातारामध्ये बीजेपीचं काम केलेलं आहे, शिवेंद्र राजेंचं काम केलेलं आहे, बीजेपीचं मी काम केलेलं आहे, पक्षाचं काम केलेलं आहे. इतर ठिकाणी जी तुम्ही कोरेगावचं जर बोलत असाल तर वैयक्तिक काय गोष्टी असू शकतात त्या तुम्हाला मी अगदी कोरे
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.